हॅलो, आज मी इथे खाकसची भाजी बनवणार आहे. याला खसखससुद्धा म्हणतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवत आहे. काही पण वेगळी ट्रिक वापरलेली नाही आहे. ज्या पद्धतीने आमच्याकडे बनवल्या जाते त्या पद्धतीनेच बनवत आहे, कोणतेही जास्त मसाले न वापरता. तर इथे मी खाकस 4 तासाच्या आधी भिजायला घातलेली होती. तर हे छान भिजलेली आहे बघा. आता याला मी बारीक करून घेत आहे. बघा, बारीक इतकं करायचं आहे की त्यामधले दाणे हे लागणार नाही, पूर्ण त्याचं पेस्ट होऊन जाईल एवढं याला बारीक करायचं आहे. आणि इथे मी कढईमध्ये तेल घातलं आहे. त्यामध्ये एक छोटी वेलची, लवंग, तेजपत्त्याचे 3 पान आणि एक कांदा. याला तेल थोडं जास्त लागते कारण तर त्याला भाजावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्त हवं. इथे मी थोडं कोथिंबीर घातलेली आहे. चवीला खूप मस्त होते, मेहनत थोडी लागते या भाजीला बनवायला, पण चवीला पण तेवढीच छान होते ही भाजी. बघा, इथे मी खाकस जे बारीक करून घेतली ते घातली. आता कांद्यानंतर कांदा थोडा लाल होऊ दिला, त्यानंतर इथे मी ती खाकस पूर्ण बारीक केली आहे ती घातली आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याला आपल्याला खूप परतायचं आहे. यामध्ये जर तुम्ही कंजूसी केली तर तुमची भाजी छान बनणार नाही. हात दुखेल तरी पण चालेल, पण याला परतत राहायचं. तर याला मी 20 ते 30 मिनटं खूप लो हीटवरती परतून घेतलं आहे. हाय फ्लेमवरती नाही घेतलं आहे, लो हीटवरतीच घ्यायचं आहे. छान परतून घेतलं पाहिजे खाकसला, तरच कलर आणि चव खूप छान येते. बघा, याला मी परतत आहे तर हे लागून राहिलं आहे, ते काढून टाकायचं लागलेलं आहे ते. आणि याला मिक्स करत राहायचं वारंवार. यामध्ये तुम्ही मधामध्ये कोथिंबीर पण घालू शकता. मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. लागलेलं आहे ते मी काढत आहे कारण ते खाकसच लागत जाते, त्याच्यामुळे याला परतत राहायचं आणि ते काढत राहायचं. बघा, या प्रकारे कलर किती चेंज झालेला आहे. मला पुष्कळ वेळ लागला आहे परताला, पण मी इथे तुम्हाला स्पीडमध्ये दाखवला आणि थोडं शॉर्टकट करून दाखवला आहे व्हिडिओ. व्हिडिओ खूप लांब झाला असता त्यामुळे. इथे तेल सुटलं आहे खाकसला. त्यानंतर मी इथे आलं लसूणचा पेस्ट घातला आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत कोणतेही मसाले न घालता खाकस परततच राहायची, या कलरवरती येऊ द्यायची आहे खाकसला. आता इथे मी टोमॅटो घातला, थोडी कोथिंबीर घातली, धन्याची पूड घातली आहे मी इथे, आणि इथे वाटून असलेलं खोबरं घातलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर त्याला तुम्ही गॅसवर भाजा किंवा तव्यावर भाजून ते बारीक करून तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीला तर खूप मस्त होते भाजी जर खोबरं घालाल तर. थोडं लागावं नाही म्हणून मी इथे पाणी घालून त्याला परतून घेतलं. इथे मी थोडा गरम मसाला घातला आहे, हळद, चवीनुसार तिखट मीठ घातलं आहे मी इथे. या ठिकाणी तुम्ही तिखट कमी घातलं तरी चालेल. इथे मी 3 चम्मच चांगलं तिखट घातलेलं आहे, त्याने छान चव येते. आणि विदर्भामध्ये थोडं स्पायसीच खाल्लं जाते, खाकसची भाजी थोडी चटपटीतच छान वाटते. इथे मी ग्रेव्हीची भाजी बनवत आहे, सुकी नाही बनवत आहे, त्यामुळे मी थोडं तिखट जास्त वापरलेलं आहे. आणि यामध्ये सगळं मसाले परतून घेतल्यानंतर पाणी घालत आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घाला. इथे मी खूप घट्ट भाजी ठेवत नाही, थोडी पातळसरच करत आहे, कारण तर ती आणखी घट्ट होणार म्हणून. बघा या प्रकारे आता याला उकळी येऊ देणार आहे.
खाकसची भाजी चवीला खूप मस्त होते, पण मेहनत तेवढीच घ्यावं लागते. जर तुम्ही त्याला छान परतून घेतलं तर भाजीला चव खूप भयंकर अशी येते आणि तुम्हाला पण वाटेल खूप छान भाजी अशी होणार ही. इथे याला उकळी आली, त्यानंतर मी याला लो गॅसवरती ठेवून देणार आणि याला मी 10 मिनटं उकळू देणार आहे लो गॅसवरतीच. 10 मिनटं मी उकळू दिलं, त्यानंतर गॅस बंद केला, कोथिंबीर घातली. चवीला खूप मस्त आणि दिसायला पण खूप भारी दिसून राहिली आहे भाजी. बघा तुम्हाला मी इथे दाखवत आहे प्लेटिंग करताना. बघा घट्ट आली आहे भाजी, आपल्याला वाटते पण खाकस खूप लवकर घट्ट येते. चवीला खूप मस्त अशी झालेली आहे. ही आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने हे सिंपल आणि सोपी अशीच भाजी बनवली जाते. तर विदर्भामध्ये खाकसची भाजी फेमस आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक नक्की करा, share करा आणि माझ्या चॅनलला subscribe नक्की करा. Thank you for watching. Bye bye, take care.